तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. आहे ग, काय चालू?
ऊस आणला का काय?
इथंच होता, इथलाच आहे.
तिथलाच आहे बाई.
तात्या चालले ते म्हणा तिकडचे.
हा, बापूला सोडायला आलता काय?
बर. हां, बाटले बी आणले ते दूध दिलेले बघ.
होय. दूध न्यायचं काय मग?
दूध नको, राहू दे. आज फिरून थंड आहे का ग जरा?
आज लई थंड होती र.
आहे का नाही?
अयो,
थंड फिरून सुटली.
पुन्हा सुटली बाबा, लई थंड वाजायला लागली रे. मी तर लई उशिरा उठली आज थंडीमुळं.
बर.
नको वाटतं उठायला सकाळ सकाळ.
सगळ्या गावांनी दुकानं उघडून आता दुपारची वेळ झाली, बंद करायची ना. आता हरीनं दुकान उघडले त्याचं कसं काय तुझा धंदा फिंदा व्हायचा?
चालू आहे का शूटिंग?
शूटिंग चालू नाही, बंद आहे.
काय केलं हे काल ते नाही का फुटलं होतं, ते बसवून घेतलं.
हम्म. बरं, बसवलं काय? हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं त्याला पाणी हे मारावं, त्याच्या दगड हे काढली त्याची ती.
हम्म. पण लोक दुक आता सकाळ सकाळ सातला दुकान उघडते ती, आता बंद व्हायचा टाइम झाला आणि तू आता दुकान उघडलं काय?
मग आता इथं म्हणलं बघावं कडोडलं जायचे कामाला.
हा, तुझं काम चालू असतं नाही ना?
इथं काम नाही आमचं. इथं काम असल्यावर मग सकाळी लवकरच तुम्ही सांगाल तसं.
होय होय होय.
काय चाललंय मग?
काय नाही, काय नाही बाबा.
मग ही फुटलं नव्हतं बाई आपलं.
आपल्याला स्प्रे तेवढा घ्यायचा आहे रे हरी.
कसला?
ते स निघलंय ना, तुला त्या दिवशी म्हणलं ना, असं ते थोडंसं निघलंय. आपण वरचं माळ्याला दरवाजा बसवलं ते का, त्याचं ते मधलं थोडंसं निघलंय.
हम्म. तुम्हाला येईल का लावाय?
जमल की बरं.
काय फिको लावायचं, चिकटपट्टी लावायची.
तू ये, तू ये कधीतरी आला म्हणजे.
मी यायचं, करायचं, परत माघार यायचं.
हां, पैसे देतो, फुकाट दिले देत नाही बाबा, पैसे देतो.
हा असं म्हणा की चार्ज देतो तुमचा.
हां, म्हणजे इथनं हल्ल्यापासून मीटर असतो काय तुझा?
सांगितल्यापासून विचारा त्यांना माग.
सांगितल्यापासून. बर. मग संजय
का नाही लय दिसत नाही नाही लय दिसत नाही, दिसता तुम्ही गावात.
कोण आहे काय? नागेश नाही का? गेला का? बर. आलोय गावात, सारखाच असतो मी आदलमधनं.
गावात येतच नाही आजकाल. काय
येत नाहीत गावात आता ते.
येतो येतो येतो, गावात असतो, या असतो गावात.
काय हम्म?
का कुर्मदास, काय चालू आहे? बर बर
काय आणलंय? मोरगास.
बर. पाणी द्यायला चालू केलंय आपण.
गाणी म्हणत होतो की <laughs> गाणंच बंद पडलं आपलं फुल.
नाही ना, गाणं कुठं म्हणतोय मी? काय गायक आहे का म्हणायला?
गायक असू नाही तर नसू, पण स्वतः धुंदीत राहणं हीच मोठा आनंद असतो. धुंदीत सुद्धा राहता आलं पाहिजे. फुल कसलं भारी आलंय आपलं. आणि त्याला पाणी घालायचं काम ह्यांचं असतं.
त्याला अजून एक रोप फुटा नाही, रोप फुटलं का नाही त्याला अजून एक रोप फुटलं ना, मग दुसरीकडे लावा अजून एक.
काय म्हणलं? हा,
त्याची मी काळजी घेत असतो.
अजून एक होतं बरं का हे, पण इथं डुबलं बघा आता, त्याचं आयुष्य संपलं फुलाचं.
चार ते पाच दिवस राहते कळी.
पावसाळ्यात चांगलं जर असलं ना, त्याचं रगील जर असलं ना देठ, आणि आठ दिवस राहतं, सात दिवस.
त्याचा सुगंध पण कसा येतोय जवळ, जास्त लांब नाही येत, जवळ गेलं ना मग सुगंध येतोय.
जवळ आल्यावर येतो, लांबनं नाही. हां, जवळ आलं. झालं तुमचं काम, चला.
झालंय, भरलं.
मिरच्या आपल्या महिना झाला वाईट आहे त्या बघा, <laughs> कधी सावलीला तर कधी उन्हाला. पण आता त्याचं काळं तिखट बनवायचा वेळ जवळ आली आता.
काय करायचं मग? कांदे का कांदा काढून घ्यायचा आधी.
चला तुम्ही म्हणसाल ते करू. चला.
आम्ही म्हणाल तीच का.
हां कांदा काढायचे का?
हां
काढू चला.
कांदा काढून घेऊ, हे सगळं रान खुरपून घेऊ. दोन दोन खुरपे आणले ती, पटापटा दोघांनी कामं करून घ्यायची.
कांदा मोठं मोठं काढायचं का सगळं शेजून काढायचं?
शेजणी काढायचं तर हे तर नाही, पलीकडे पलीकडे चाललं तिकडे मिरच्यातलं मिरच्यातलं काढू.
मग इकडं बाहेर काय ते
हाय त्याच्यात बी मोठं मोठं काढून घेऊ. लसूण आलाय बरं का बऱ्यापैकी, त्याचा कांदा मोठा होईल तवा खरं. ह्याला राखी तर भरपूर टाकली. साईना संगच असती. अरे येऊ नका तुम्ही. कांद्याला आपल्या गोट तयार झालं, पण ह्याचा काही कांदा होत नाही बरं का. ह्या गोटाचा कांदा नाही, कांदा होत नाही.
होत नाही ना?
ते काय तिकडे मी टाकलंय काय काय, तर त्याचं कांदा नाही झाला तयार.
बर
हां काढायचं सगळं काढायचं, शेजणी काढायचा
काढायचं काही मोठा मोठा काढा का सगळा?
सगळंच काढायचं. कशाला ठेवायचं, खुरपून काढायचं राहणार.
बरं चल. ओलं झालं का मग ह्याला पाणीच नव्हतं द्यायला पाहिजे होतं.
मग उपटत नव्हता ना तसा, उपटत नव्हता, र निबर रान होते लगेच.
का बरं? ठीक आहे, असं माती येते ह्याला मग ठेवावं लागेल जरा, सुकून द्यावं लागेल पाती ह्याच्या.
हम्म जमतंय की,
जमतंय जमायला, काय झालं ना जमायला.
घेतो काढून आता. चला
एवढी भांडणं करते ती, मला वाटलं नव्हतं एवढी भांडणं करते ती, इतकी भांडणं करते ती दोघं जण. आता बंद झाली भांडणं ह्यांची.
ती कॅमेराचं टिंग टिंग
चाव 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 घ्यायची एकमेकाला दोघं बी.
टिंग टिंग वाजलं की बसली.
असं कांदा काढतोय, किती थोडा आहे कांदा, दोन तीन किलो होईल का?
तीन किलो असतं वय वरीस भर जायला एवढा होईल की.
मग किती जास्त होईल ना?
मग
हम्म. तर ही आपण समोरनं खुरपत आणलं. कांदा आपलं काढायचं झाल्यावर काय करावं म्हणलं, मग आता चला इथलं बाहेर रिकामं रान खुरपून ह्याचं काय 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 लावायचे. आणि इथं पालक आपण ठेवलाय, मनाने उगवून आलेला पालक आहे बरं का, पालकाचं बी पडतंय. आणि ही अशी भाज्या पण आता नको वाटायला लागली. चिलाची भाजी लई झाली रानात, लई गावात माजलं. या काट्याच्या गवताने सुद्धा लई खेळ खंडोबा केलाय सगळ्या रानात. तर आणि आपल्या इकडं नामा म्हणे मशनीत घुसले ती. नामा पडशील रे बाळा, ये खाली ये.
काय तर दिसली असेल एखादी पाली, त्याच्याच माग पाहिजे.
हा आणि इकडं डॉन बसलाय, तिकडं चंकू आणि तिकडं पांडू. ए चंकू पांडे या या इकडे चला.
आता बसलेले बघू ना ते का तुम्हाला.
हा नाही नाही बसली ती बसली ती बसू दे.
मग
आला चंकू आला. <laughs> चंकूला बोलवलं म्हणल्यावर चंकूचं तोंड असं एकदम लांब सडक आहे, कारवानी कुत्र्यासारखं.
गव्हावर पाणी सोडलंय का ग?
एक काम करा एवढं, ती ती काढा तुमच्या हाताखालची चिल्ल्याची भाजी
हे वय बरं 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 निघली. हे शितली पण काढायची का? निघली
काढा का भाजी
निघली निघली. पालक राहू दे बऱ्यापैकी आपला आहे ना.
हाय की ठेवलाय सगळा ठेवलाय.
कुत्री भोकायला लागली ती, आणि कुत्री भोकायला लागली की मनीनं लगेच झाडावर जंप मारले, तिथं चिटकूनच बसली ती. आता लागली उतरायला. त्यांची सुरक्षा लय जबरदस्त असतं का ग?
टोका टोका टोका
सगळं गेली झाडावर का कुत्री दिसली की इकडे कुत्रं बघते ती, कोण दोघ जण आले आता.
मनी गेली का वरी?
हा गेली वर झाडावर, ना मात्र मशीनवर जाऊन बसला आडमुडी. <laughs>
आपला डॉन तिकडं खुरपत आला का ती सराट पळाली तिकडं.
हा दोघ इकडे दोन जोडी आहे बघ आपले,
कशी आहे ती बघा की, शिफ्टीचा आकडा बघूनच
कसं बघते ती आहे का? हा मग खुरपून हे झालं, मी लागली भाजी निवडायला. तुला शेंगा तोडून दिली तर त्याची करत नाही का अजून?
आणलीत की.
आणले ते का?
हे काय ते
ही सकाळचा बंदोबस्त आहे काय ह्याची चिल्लाची भाजी ना?
हा हा आजीकडे जायचंय जरा, सगळ्या भाज्या टाकून ना ही करावं म्हणलं धपाटा.
बरं बरं, कधी जायचं उद्या?
जाऊ की उद्या,
चालतंय, दिवस मावळून चालेल.
येऊ भेटून तिला.
गायना वैरण टाकली, बांधलं. आता
काय करायचं
वातावरण शांत झालं एकदम. हे असं झाडाचं पानसुद्धा आला नाही.
दिवसभर भराभरा होतं.
वारं होतं, वाऱ्याने गार लागायचं. थंडीच्या दिवसात वारं सुटलं का नाही गार लागतं लय. पाणी द्यायला लागल्यापासून गहू चांगला दिसायला लागला
मग आता बघा चांगला तर दिसणारच.
आहे का नाही? हम्म. काय करायला लागली? पालक काढते काय का ग?
हा थोडं गवत होतं ते टाकलं म्हाताऱ्या काय ना, तर शिंगीचा उगा अट्टा पिट्टा गरगट्टा करून गेलाय.
हां लय नको ग, त्यांना मकवान टाकलेला आहे मी.
थोडे टाकते की
हां बास झालं त्याला. मग रोज थोडं थोडं काढून टाकायचं पालक.
दोन चार झाडं काढले तर वजच होतंय.
हम्म.
येते शिंगीत टाका.
बर. तर मंडळी आता रात्रीचे वाजले साडेआठ. जेवण आपलं चालू आहे स्वयंपाक. आज शेवग्याची शेंग, आपल्या घरच्या शेंगा आहेत बरं काय. ही झाड मुद्दाम मी लावलंय, ह्याला जरा जास्त शेंगा लागते त्या. ज्वारीची भाकर तव्यावर पण एक चालू आहे. तोंडाला पाणी सुटलं, भूक लय लागली, कारण की आज सकाळ सकाळ जेवण केलंय मी जवळजवळ साडेसातला, असंच साडेसात ना आठ आठ वाजता जेवण केलंय.
हम्म आठला आठला
आणि त्याच्यानंतर परत काही जेवण केलंच नाही मी.
त्याच्यामुळे भूक लय लागली जोरात.
परत जेवण नसतंच आपलं, पण दहा साडे दहा अकराला असतं, पण आज लय लवकर केलंय.
आज लवकर केलं आणि परत जेवणच केलं नाही, तर म्हणलं आता जेवण करावं आणि सगळ्यांनी संगणीच करावं. मला जरी भूक लागली असली कधीमध्ये तर मी एकटा बसतो जेवायला, पण तुम्हाला मी सांगतो की आज म्हणलं सगळ्यांनीच बसावं जरा, म्हणजे बरं वाटतं ना सगळ्यांनी एकत्र जेवायला बसले की काय का असताना दोन घास जास्त जाते आणि बरं वाटतंच पण. तर होतंय तिची भाकर.